मित्रांनो नमस्कार, KG Kapte. एक नवीन योजना जी महाराष्ट्र शासनाने सुरुवात केली आहे, नवीनच म्हणायला हरकत नाही, पण खूप चांगलं इनिशिएटिव्ह घेऊन सुरुवात केलेली आहे, ती म्हणजे आई. योजनेचं नाव आहे आई. आपल्या थोडंसं लक्षात आलं असेल या योजनेवरनं की नेमकी योजना काय. मित्रांनो, जास्त वेळ न घेता सांगतो की पर्यटन क्षेत्रातील उद्योजकांचं सक्षमीकरण करणारी योजना आहे. पर्यटन क्षेत्रातील उद्योजिका म्हणजे ज्या उद्योग करणाऱ्या महिला आहेत, ज्याला आपण tourism म्हणतो थोडक्यामध्ये, किंवा पर्यटन क्षेत्र, यामध्ये काम करणाऱ्या महिलांचं सक्षमीकरण करणारी ही योजना आहे. योजना नवीन आहे. योजनेची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत कंप्लीट देणार आहे, स्टेप टू स्टेप, म्हणून कुठलेही स्टेप स्किप करू नका. तुम्हाला योजना काय आहे नेमकी हे तर सांगणारच आहे, त्याच्यावर अर्ज कुठं करायचा, कसा करायचा, काय प्रोसेस आहे, काय योजना आहे, हे कंप्लीट समजून घेणार आहोत आपण. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघू उद्देश काय आहे या योजनेचा. तर महिलांना पर्यटन क्षेत्रातील व्यावसायिक उभारणीकरिता किंवा पर्यटन क्षेत्रात कार्यरत असलेल्या पर्यटन प्रकल्पांना जे कर्ज दिले जाईल त्या कर्ज रक्कमवरील व्याज परतावा हा बँक प्रमाणिकानुसार पर्यटन संचालनाकडून केला जाईल. म्हणजे जे महिला या क्षेत्रात आहेत आणि जे पर्यटन क्षेत्रात म्हणजे tourism क्षेत्रात येऊन महिला बिझनेस करू इच्छितात किंवा सुरुवात करू इच्छितात, त्यांना ज्यावेळेस बँक लोन देणार आहे, कर्ज देणार आहे, त्यावर लागणारा जो व्याज आहे तो व्याज परतावा ही योजना आहे. म्हणजे थोडक्यामध्ये जे काही भांडवल लागेल त्या भांडवलावर जी व्याजाची आकारणी होईल बँकेकडनं, ती व्याज परत दिलं जाईल. जसं वेगवेगळ्या महामंडळामध्ये अशा प्रकारच्या योजना आहेत, पण ही स्पेशल पर्यटन क्षेत्रासाठी अशी कुठलीही योजना नव्हती जी समोर आली आणि ती विशेष करून महिलांसाठी. कशा प्रकारचं आर्थिक सहाय्य आपण बघू. महिला उद्योजकांना पर्यटन व्यवसायाकरता बँकेने 15 लक्षपर्यंतच्या मर्यादित कर्ज मंजूर केलेल्या, म्हणजे योजनेचं लिमिट आता आपल्या लक्षात आलं असेल की 15 लाखापर्यंतची ही स्कीम आहे. मंजूर केलेल्या महिलेने वेळेत कर्जाचा हप्ता भरल्यास, हप्ता भरल्यावर त्यातील व्याजाची रक्कम, म्हणजे आपण बँकेने लोन दिल्यानंतर जे काही आपण कर्जाचा हप्ता भरतो तो हप्ता भरल्यानंतर त्यामध्ये जो व्याज आहे ती व्याज 12% मर्यादित. याचा अर्थ असा आहे की बँकेने जर का जास्तीत जास्त 12% व्याजदर लावला असेल तर 12% tourism डिपार्टमेंट पर्यटन विकासामार्फत परतफेड केली जाणार आहे. 12पेक्षा वर असेल तर ते आपल्याला भरावं लागेल आणि 12पेक्षा कमी असेल म्हणजे 10% 11% असेल तर शासन तेवढंच देऊ शकतो, हा नियमच असतो. कर्ज परतफेड किंवा 7 वर्ष कालावधीपर्यंत किंवा व्याजाची रक्कम रुपये 4.5 लक्षाच्या मर्यादेपर्यंत जी आधी घडेल तो पर्यंत व्याजाचा परतावा पर्यटन संचालनालय व्याज परतावा स्वरूपात अदा करेल. 15 लाखावर 4.5% म्हणजे जवळजवळ तुम्ही बघितलं तर 30% हा बेनिफिट होतो आणि 12% व्याज म्हणजे थोडक्यामध्ये बगर व्याजी आपल्याला हे लोन मिळू शकतं. 4.5 लाख रुपये ही जास्तीची मर्यादा आहे, 7 वर्षाची जास्तीची मर्यादा आणि 12% यात जे सर्वात जास्त असेल तो बेनिफिट आपल्याला मिळू शकतो. व्यवसायाचा प्रकार आणि क्षेत्र कुठलं आहे, आता एक मूळ मुद्दा आपल्या लक्षात आला असेल, महिलांसाठी ही योजना आहे. आता यात कोणते कोणते योजना येऊ शकतात, म्हणजे कोणते कोणते उद्योग येऊ शकतात. पर्यटन डिपार्टमेंट आहे तर कोणते कोणते उद्योग येऊ शकतात, तर पर्यटन व्यवसाय क्षेत्र पूर्ण महाराष्ट्रातील असावे, म्हणजे महाराष्ट्रातील जो काही पर्यटन व्यवसाय आहे त्यांच्यासाठीच ही योजना लागू आहे. व्यवसायाचा प्रकार म्हणजे कुठले कुठले व्यवसाय यामध्ये येऊ शकतात, तर तुम्ही बघत असाल कॅरावान, बीच शॅक, साहसी पर्यटन जी पर्यटन जमीन हवा जलवर केली जाते, पर्यटक सुविधा केंद्र ज्याला आपण फॅसिलिटी सेंटर म्हणतो, त्याच्यानंतर कृषी पर्यटन केंद्र ज्याला ॲग्रो tourism म्हणतो. आणि मला बरेच लोक फोन करून विचारायचे ॲग्रो टुरिझमसाठी काही शासनाची योजना आहे का, तर ही योजना आत्ता तुमच्यासमोर दिसते. त्याच्यानंतर homestay, B&B, resort, hotel, motel, houseboat, tent, tree house, hotel, vacational house, पर्यटन विला, वुडन कॉटेजेस, पॉन्ड्स इत्यादी. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे रेस्टॉरंट, उपहारगृह, फास्ट फूड, महिला चलित कॉमन किचन, कॅफे हे सुद्धा यामध्ये येऊ शकतात. हे पर्यटन स्थळावर जिथे केलं जातं तो. आणि तिसरा यामध्ये क जो आहे तो म्हणजे तुम्हाला दिसत असेल समोर tour operator, travel agent, tour मार्गदर्शक, cruise, tour and travel agency, art and craft village, tourist transporters operator. मित्रांनो, मला हेही प्रश्न खूप यायचा आहे की टूरसाठी काही स्कीम आहे का, तर ही एक स्कीम दिसते. त्याच्यानंतर आदिवासी निसर्ग पर्यटनाशी संबंधित प्रकल्प, मेडिकल पर्यटन, वेलनेस सेंटर, आयुर्वेदा, योगा केंद्र, याच्या व्यतिरिक्त इतर पर्यटन व्यवसाय. म्हणजे थोडक्यामध्ये असं म्हणायला हरकत नाही की जेवढीही tourism आहे त्या tourism यामध्ये येऊन जातं, या योजनेत याचा बेनिफिट मिळतो. आता लाभार्थी अर्थ व शर्ती काय आहेत, म्हणजे कोण असावा लाभार्थी, मी सांगितल्याप्रमाणे सगळीच टोटल स्कीम मी तुम्हाला समजावून सांगतोय आणि मग नंतर डॉक्युमेंटेशन सांगतोय. तर लाभार्थी अर्थ व शर्तीमध्ये महाराष्ट्राची रहिवासी असावी व महिला अर्जदार असावी. म्हणजे एक्सक्लुझिव्ह ही स्कीम कोणासाठी आहे तर महिलांसाठी आहे. ती महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. लाभार्थ्यांचं कर्ज खाते आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य राहील. म्हणजे जे काही कर्ज खातं आहे ते आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे आणि हे आता सध्या कुठल्याही बँका कंपल्सरी करतात. त्याच्यानंतर पर्यटन व्यवसाय महिलेच्या मालकीचा असावा व त्यांनी चालवलेला असला पाहिजे आणि पर्यटन संचालनालयात 50% व्यवस्थापकीय व इतर कर्मचारी या महिला असणे आवश्यक आहे. मित्रांनो, दोन अटी अशा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ते म्हणजे ह्या टुरिझममध्ये ही जी स्कीम आहे फक्त महिलांसाठीच आहे, पण त्याबरोबरच त्यामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यासुद्धा 50% असणं आवश्यक आहे. याच्या व्यतिरिक्त इतर अटी व शर्ती कुठल्या आहेत तर अस्तित्वातील वृद्धी किंवा क्षमता वाढवणे, म्हणजे जे एक्झिस्टिंग आहे, ज्यांचं सध्याचं चालू आहे त्यांची क्षमता वाढवणं यामध्ये येतं आणि क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये सहभागी होणे आवश्यक असेल. म्हणजे जी गव्हर्नमेंटची क्रेडिट गॅरंटी स्कीम आहे, ज्याचे व्हिडिओ आहेत माझे ऑलरेडी, त्याचं एक लिंकही मी तुम्हाला आता आय बटनला टाकतो, तर ज्यावरनं तुम्ही क्रेडिट गॅरंटी स्कीम काय हे बघू शकता. तर त्यामध्ये स्कीममध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. आता क्रेडिट गॅरंटी स्कीम कशासाठी असते, म्हणजे थोडक्यामध्ये क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये गॅरंटी जी आहे ती गव्हर्नमेंट घेते आणि त्याचा जे काही थोडंसं व्याजदरामध्ये फरक पडतो तो आपल्याला भरावा लागतो. आता यासाठी म्हणून महिला अर्जदारांची नावनोंदणी कशी आहे, तर महिला अर्जदारांनी विविध नमुन्यात अर्ज करावा. आता हा अर्ज तुम्हाला इथं दिसेल, मी दाखवतो आणि ह्या अर्जाची लिंक किंवा अर्जाची कॉपी ही माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. अर्ज करावा किंवा पर्यटन संचालनाची अधिकृत वेब पोर्टल अंतिम झाल्यावर ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक असेल. हे एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. आत्ता ऑफलाईन स्कीम चालू झालेली आहे, आपल्याला अर्ज ऑफलाईन करायचे आहे. तो ऑफलाईन कुठं करायचा आहे अर्ज मी सांगणारच आहे, पण जेव्हा याचं वेब पोर्टल चालू होईल अर्जाचं, त्यावर परत एकदा ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे आणि हे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर सादर केल्यावर दिलेल्या अटी व शर्तीनुसार प्रस्ताव पात्र ठरत असल्यास महिला अर्जदारास ऑफलाईन किंवा संगणकीकृत सशर्त हेतुपत्र, ज्याला लेटर ऑफ इंटेंट म्हणतो, मंजुरीपत्र दिले जाईल. महिला अर्जदाराने या आधारे बँकेकडनं प्रकरणावर कर्ज मंजूर करून घ्यावे.
मित्रांनो, जसं वेगवेगळ्या महामंडळामध्ये एक LOI दिला जातो, लेटर ऑफ इंटेंट, तसं यामध्ये सुद्धा अर्ज केल्यानंतर LOI दिला जाईल आणि ते LOI घेऊन आपण बँकेकडे जाऊन आपली प्रोसेस करून घेऊ शकतो. आता परताव्याच्या अटी काय आहेत, म्हणजे घेतलेलं व्याज परत काय, तर जर महिलांनी मध्येच नियमित कर्ज परतफेड केली नाही तर व्याज परतावा दिला जाणार नाही. आपलं जर का कर्ज परतफेड थांबली तर व्याज परतावा मिळणार नाही. पर्यटन व्यवसाय सुरू असल्याचे 2 फोटो सादर करण्यात यावे किंवा ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यात यावे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो समजून घ्यायचा, तो म्हणजे पर्यटन संचालनामार्फत कर्जाच्या व्याज रकमेचा परतावा. जे आत्ता आपण वर सांगितले त्याच, पण महिला उद्योजकाने पर्यटन व्यवसायासाठी घेतलेल्या कर्जाचे हप्ते भरण्यात हप्ता भरल्यावर त्यातील व्याजाची रक्कम आधार लिंक खात्यास, बघा पैसे कुठं जमा होणार आहेत, आधार लिंक खात्यात दरमहा पर्यटन संचालनाच्या प्रादेशिक कार्यालयामार्फत जमा करण्यात येतील. व्याजाच्या अतिरिक्त इतर कोणतेही चार्जेस फीस अदा केली जाणार नाही, म्हणजे फक्त व्याज परतावा मिळणार आहे. इतर फीसमध्ये जसं आता बोलताना मी CGTMSEचं म्हणलं किंवा काही बँकेचे चार्जेस आहेत ते मिळणार नाहीत, फक्त व्याज परतावा मिळणार आहे. 4.5 लाखाची लिमिट आहे 15 लाखाला. या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्याने महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रात स्थापित कार्यरत असलेल्या CBS प्रणालीयुक्त व RBIच्या नियमांतर्गत कार्यरत असणाऱ्या बँकेकडून कर्ज घेणे अनिवार्य असेल. हा एक प्रश्न विचारला जातो, की कुठले कुठले बँका यामध्ये घेतल्या जातात, म्हणजे ज्यांच्याकडनं आपण घेऊ शकतो. तर RBIच्या गाईडलाईन्सप्रमाणे जे काही असतील, ज्यांच्याकडे CBS facility आहे त्यांच्याकडनं आपल्याला यामध्ये कर्ज घेऊ शकतो आपण. पर्यटन स्थळाच्या परिसरातील महिला पर्यटन उद्योजकांना प्राधान्य देण्यात येईल. यामध्ये सध्या ज्या महिला आहेत, जे महिला उद्योजक आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येईल. तर थोडक्यामध्ये ही कंप्लीट स्कीम मी तुम्हाला सांगितली. आता आपण घेऊ डॉक्युमेंटेशन प्रोसेस आणि काय आहे हे बघणार आहोत आपण. तर तुम्ही बघत असाल तर दस्तऐवज आणि मार्गदर्शक सूचना, आई पर्यटन धोरणांतर्गत व्याज अनुदान मिळवण्यासाठी अर्ज दाखल करण्यावर सूचना आणि त्यावर पुरावे सादर करण्यात. एक आहे विहित नमुन्यातील अर्ज फक्त जेव्हा अर्जदाराने नवीन पर्यटन प्रकल्प उभारण्याचा किंवा पर्यटन क्षेत्र काम करण्याचा प्रस्ताव ठेवला असेल तेव्हाच भरावा. अर्ज कुठं करावा तर त्याचा पत्ता उपसंचालक पर्यटन, पर्यटन संचालनालय, प्रादेशिक कार्यालय, नवी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर. आपण ज्या ज्या भागात आहोत त्या त्या भागाच्या या उपसंचालक पर्यटन विभाग जो आहे त्यांच्याकडे अर्ज सादर करणं आवश्यक आहे.
कृपया खालील कागदपत्र स्वतः साक्षांकित करून संलग्न करा. स्वतः साक्षांकित याचा अर्थ आहे की सेल्फ अटेस्टेड करून आपल्याला खालील कागदपत्र द्यायचे. त्यातला पहिला जो आहे तर ही जी तुम्हाला वेबसाईट दिसते www.grass.mahakosh.gov.in या लिंकवर जाऊन 50 रुपयाचा आपल्याला अर्जाची फीस भरायची आहे, शुल्क भरायची. आणि ते भरत असताना आपण ज्या विभागात आहोत म्हणजे कोकण विभागासाठी पर्यटन संचालनालय इतर पावती आणि कोषागार जिल्ह्यासाठी ठाणे जिल्हा निवडा, पुण्यासाठी पुणे जिल्हा, नाशिकसाठी नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि अमरावतीसाठी अमरावती, नागपूरसाठी नागपूर असे जिल्हे आपल्याला निवडून म्हणजे तिथलं ऑफिस निवडून आपल्याला फीस भरायची. खालीलपैकी एक ओळखपत्र अर्जदाराच्या ओळखीचा पुरावा असणं आवश्यक आहे. आता कुठलं आहे तर आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदार ओळखपत्र हे आपल्याला ओळखपत्र द्यायचं आहे. त्याच्याबरोबर सी जो आहे तो म्हणजे खालीलपैकी एक ओळखपत्र पर्यटन केंद्र व्यवसाय उद्योग यांच्या पत्त्याचा पुरावा, ज्यामध्ये उद्योग नोंदणी किंवा वीज बिल किंवा लँडलाईन टेलिफोन किंवा दुकान आणि स्थापना परवानगी, ज्याला आपण शॉप ॲक्ट म्हणतो किंवा लाईट बिल म्हणतो किंवा उद्योग आधार म्हणतो किंवा लँडलाईन टेलिफोन बिल, यापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट आपल्याला त्या आपल्या उद्योगाची पर्यटन केंद्राच्या माहितीसाठी द्यायचं आहे. त्याच्यानंतर सदर व्यवसाय महिलेच्या मालकी हक्काचा असल्याचा दर्शवणारा प्रतिज्ञापत्र 100 रुपयेच्या स्टॅम्प पेपरवर रीतसर नोटरीद्वारे दस्तऐवज करावा. हा उद्योग महिलाचा आहे. आपण बघतोय की वर शॉप ॲक्ट वगैरे असेल तर त्या महिलांच्याच नावाने असतील, पण महिलांच्या आहे आणि त्यामध्ये 50% महिला काम करतात असं एक सेल्फ अटेस्टेड 100 रुपयेच्या बॉन्ड स्टॅम्प पेपरवर नोटरी करून देणं आवश्यक आहे अर्ज करताना. त्यानंतर पर्यटन केंद्र व्यवसाय उद्योगाची मालकी महिला अर्जदाराच्या नावावरील सातबारा उतारा, प्रॉपर्टी कार्ड, आट नमुना किंवा नोंदणीकृत भाडे करार जे काही असेल लागू ते आपल्याला देणं गरजेचं आहे. त्यानंतर वैयक्तिक आधार कार्ड, पॅन कार्ड, अन्न व औषध प्रशासन परवाना जर गरज असेल तर, उद्योग आधार, GST क्रमांक जर असेल तर, बघा हे सगळे पर्यायी दिसतात, GST क्रमांक, त्याच्यानंतर रद्द केलेला चेक पर्यायी आहे, महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना नोंदणी प्रमाणपत्र ज्याला आपण शॉप ॲक्ट म्हणतो. त्यानंतर पर्यटन व्यवसायासाठी आवश्यक असलेली कोणतीही नोंदणी परवाना कागदपत्रे इत्यादी. आता हे पर्यटन व्यवसायासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्याला माहिती असेलच, पण मी परत एकदा सांगतो की www.nidhi.tourism.gov.in या वेबसाईटवर जाऊन आपल्याला पर्यटन व्यवसायाची नोंदणी करणं आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यामध्ये तिथं नोंदणी असेल तर तुम्हाला तो व्यवसायाचा चांगल्या प्रकारे बेनिफिट होऊ शकतो. त्याच्यानंतर प्रकल्प संकल्पना संक्षिप्त माहिती 500 शब्दापेक्षा जास्त नसावी, ज्याला आपण प्रोजेक्ट थोडक्यामध्ये प्रोजेक्ट रिपोर्ट असं म्हणूया की आपली काय संकल्पना आहे ती 500 शब्दापर्यंत आपण लिहून एक जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये सहभागी होणं बंधनकारक आहे, मी आधीही सांगितलं होतं. आणि या योजनेअंतर्गत निव्वळ व्याजाचा परतावा घालून दिलेल्या कालावधीपर्यंत अनुज्ञेय असेल. हे वरचे जर का आपण सगळे बघितले 7 ते 8 डॉक्युमेंट जे आहेत, तुम्हाला हे डॉक्युमेंट आपल्याला ऑनलाईन आज नाही आहे अर्ज करताना, आज ऑफलाईन अर्ज करायचा आहे. जेव्हा पोर्टल सुरुवात होईल तेव्हा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता हे आपलं जे काही उपसंचालक पर्यटन विभाग आहे तिथं हे अर्ज तुम्हाला करू शकता, देणं आवश्यक आहे. आता अर्ज काय आहे नेमका, तर तुम्ही इथं बघू शकता. आई महिला केंद्रित पर्यटन धोरणाअंतर्गत व्याज परतावासाठी करायचा अर्ज, ज्याच्यामध्ये फोटो लागणार आहे, आपल्या व्यवसायाचं नाव लागणार आहे, संस्थेचा प्रकार कशा प्रकारचा आहे ते लागणार आहे, ज्याला आपण मालकी, प्रोपायटर, भागीदारी, अर्जदाराचं नाव, त्याच्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख, email ID, mobile number, पत्ता, निवासाचा पत्ता, व्यवसायाचा पत्ता आणि व्यवसायाचा कुठला प्रकार आहे जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, इथं तुमच्या समोरही दिसतंय, यातला नेमका कुठला प्रकार आहे ते आपल्याला लिहावं लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला जोडून हा अर्ज आज ऑफलाईन करायचा आहे. आणि ज्यावेळेस ऑनलाईन सुरुवात होईल त्यावेळेस बघा, एकूण कर्मचारी संख्या तुम्हाला समोर दिसेल, व्यवसायातील महिला कर्मचारी किती आहेत ही माहिती, त्याबरोबर एकूण प्रकल्प खर्च जमिनीची किंमत वगळून, म्हणजे आपल्याला किती खर्च आहे प्रोजेक्टचा याची माहिती द्यायची आहे जमिनीची किंमत सोडून, आणि प्रकल्पाबद्दल माहिती किमान 500 शब्दामध्ये, आणि मग बँक अकाउंटचे डिटेल की कुठल्या बँकेमधनं ह्या व्यवसाय चालू आहे किंवा नाही, असेल तर केव्हापासून, नसेल तर केव्हापासून सुरू होईल, आणि बँकेचे डिटेल, ही सगळी माहिती आणि ही घोषणापत्र समोर जी दिसते तुम्हाला याच्याकरून याचं प्रिंटआउट काढून तुम्हाला ऑफलाईनमध्ये हे सबमिट करायचं आहे. मित्रांनो, ही योजना खरंच धाडसी योजना आहे आणि agro tourism आणि tourism क्षेत्रातील प्रत्येकाला याचा फायदा होऊ शकतो, महिलांना याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, हा अर्ज आणि आत्ता मी तुमच्यासमोर व्यवस्थित सांगितलेला आहे, ही कंप्लीट इन्फॉर्मेशनची माहिती तुम्ही agro tourism च्या वेबसाईटवर जाऊन घेऊ शकता. तिथं ऑलरेडी फॉर्म मिळतो. माझ्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी हा फॉर्म ठेवलेला आहे, जिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आपले बऱ्याचशा शंका असतील नक्कीच, म्हणजे tourism ला रजिस्ट्रेशन कसं करायचं वगैरे वगैरे, ज्याही शंका असतील त्या तुम्ही कॉमेंटमध्ये करा, म्हणजे कॉमेंटमध्ये कॉमेंट करा तर मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ही माहिती आणून देईन. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.